तर आपण हा जो आज पॅक बनवला होता हा पॅक तुम्हाला सर्व प्रकारच्या स्किनवर चालणार आहे. जसे की पिगमिटेशन असेल किंवा ऑइली असेल किंवा तुमची ड्राय स्किन असेल, या प्रत्येक प्रकारच्या स्किनवरती हा काम करणार आहे. कारण का केळी हा स्किनला तुमच्या स्मूथनेस इफेक्ट देईल. तांदळाचं पीठमुळं तुम्हाला एक स्किन ग्लो करते, जसं Korean glass facial आपण करतो त्या टाईपचा रिझल्ट तुम्हाला त्याच्या त्यामुळे येईल. त्यानंतर लिंबामुळं तुमचं पिगमेंटेशन थोडंफार कम प्रमाणात कमी होईल. पण हा जर तुम्हाला सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लिंबाचं प्रमाण हे क कमी घ्यायचं किंवा लिंबू घेतलं नाही तरीही चालतं. तर हा पॅक तुम्ही नक्की केळी केळीची साली आणि तांदूळ दोन्ही एकत्र टाकून एक कप पाण्यामध्ये उकळून घेतलं. दहा मिनटं ते मिश्रण उकळल्यानंतर ह्या टाईपची पेस्ट होती. आपण त्याला मिश्रणाला मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि नंतर चहा गाळणीने गाळून घेतलं. आता ह्या पॅकमध्ये आता आपण ॲड करणार आहोत एक चमचा तांदळाचं पीठ तांदळाचं पीठ त्यानंतर त्यामध्ये मध, त्यानंतर त्यामध्ये आपण ॲलोवेरा जेल किंवा फ्रेश कोरफडीपासून काढलेलं बल्ब. ह्या पद्धतीचा पॅक तयार होतो. त्या पॅकमध्ये मी सगळं घटक चांगल्या प्रमाणात मिक्स करून घेतले. नंतर हा पॅक तुम्ही फेसवरती अप्लाय करायचा. याचा रिझल्ट तुम्हाला क्विक दिसणार आहे, लगेच दिसणार आहे. हप्त्यातून दोनदा तुम्ही हा पॅक चेहऱ्यावर लावायचा. महिन्यातून एकदाच पॅक लावून काही होणार नाही. तुम्हाला हा पॅक कमीत कमी हप्त्यातून दोनदा तरी लावण्यात आला पाहिजे. तर आपण हा जो आज पॅक बनवला होता हा पॅक तुम्हाला सर्व प्रकारच्या स्किनवर चालणार आहे. जसे की पिगमिटेशन असेल किंवा ऑइली असेल किंवा तुमची ड्राय स्किन असेल, या प्रत्येक प्रकारच्या स्किनवरती हा काम करणार आहे. कारण का केळी हा स्किनला तुमच्या स्मूथनेस इफेक्ट देईल. तांदळाचं पीठमुळं तुम्हाला एक स्किन ग्लो करते, जसं Korean glass facial आपण करतो त्या टाईपचा रिझल्ट तुम्हाला त्याच्या त्यामुळे येईल. त्यानंतर लिंबामुळं तुमचं पिगमेंटेशन थोडंफार कम प्रमाणात कमी होईल. पण हा जर तुम्हाला सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लिंबाचं प्रमाण हे क कमी घ्यायचं किंवा लिंबू घेतलं नाही तरीही चालतं. तर हा पॅक तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला रिझल्ट कमेंटमध्ये कळवा. Thank you.